काय चाललंय तुमचं?
अरे, जगणाऱ्याक जगाक देणार, मरणाऱ्याक मराक देणार.
हा?
विचार उठला तरी.
ओ आत्मघाते मात पावय असा असताना स्वतःचा शेवट करण्यासाठी तुम्ही तत्पर होता.
अरे, सुखान जगाक गेलो तर जगाक दिलं, असा पाप करून मराक गेलो तरी मराक देणार नाही.
हा?
काय झालं?
अहो, प्रत्येकाच्या माणसाच्या जीवनात सुखदुःखाचे धागे बांधलेले आहेत. ज्या माणसानं दुःखाला सामोरे जाऊन स्वतःचं जीवन जर का जगलं असेल, जीवनात सुखाची प्राप्ती व्हायला वेळ लागणार नाही.
बाबा रे.
हा?
या वाईट बाजूक रो, आम्ही एकदा घालून घेतो आणि मोकळ्या तो मगे कितपत आमच्या पाठी.
पण मी असल्यावेळी तुम्हाला शेवट करण्यासाठी देणार नाही.
तुम्ही आशीर्वाद दिलात मला.
मराक देऊ.
इच्छित मनोकामना सफला संतु.
नक्की.
काय उपयोग आहे?
पण तुम्ही स्वतःचा शेवट का बरं करता? याला कारण तरी का?
त्याका कारण असं.
असं तुमच्या जीवनात काय घडलं आहे?
आमच्यावर बघून तरी परिस्थिती समज.
हा?
परिस्थितीन आमका येडल्या, ह्या समाजान आमका येडल्या, आमका जीव नकोसो झालो ना. एकटा एक माझा पोर.
हा?
कुठला डोळे उघडे असा सर पोराचा लगीन करतले आणि मरतलो. काय माझ्या नशिबात मग एक ठका जागा मी.
म्हणजे तुमच्या कन्येचं लग्न होत नाही म्हणून स्वतःचा सर्वनाश करता. हो, तुमच्या कन्येचं जर का निरीक्षण केलं असेल, पायाच्या नखापासून डोकीच्या ब्रह्मरंध्रापर्यंत पाहिलं असेल, दिसायला सुंदर आहे. हा? असं असताना हिला कोणी पसंत करणार आहे?
हो, पसंत करूक जाग्यार तरी होय आणि
हा?
कंटाळलो खरा. ऐकला?
घाबरू नका.
आता मी पाया पडतोय.
मंगलमय आशीर्वाद दिलाय. ज्या अर्थी मी तुम्हाला थांबी नाही, त्या अर्थी मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे. हा, तुमच्या कन्येचं लग्न होणार आहे. हा, माझा शब्द आहे.
बाबा.
तोंडान येता हुनत जाऊ नको, असे सगळेच जण सांगतात, तुम्ही सांगता.
हा?
हो.
खरं तेच सांगतोय.
खरं.
अहो, त्यांच्या मुखातून निघणारे शब्द हे सत्य.
हो, बरं असा लागताय असा.
अहो, साक्षात देव आहेत ते.
हा?
अहो, आशेच्या किरण तुमच्याजवळ पादाक्षरी दिसू लागला, पण काय हो, कसं काय शक्य आहे?
होणार.
माझी गरिबी, आमची दोघांची गरिबी.
जर का मनाच्या ठिकाणी आणलं असेल तर नक्की ते शक्य होणार आहे.
हा?
आणि ते कोणत्या रीतीने जर का शक्य करायचं असेल,
बाबा रे, आता ती सांगतो तुला काय तर सांगतो.
मग मला
तसा जर असला तर मी जगतले नाही तर मग.
मग मला सांगा, आतापर्यंत एका क्षेत्रात कुणाचं भजन पूजन तुम्ही केला?
शिवाचा.
होय ना?
शिवाचा अजून पर्यंत निजलंय तरी ता, उठलंय तरी ता, जेवताना ता.
हा. वा. नारायण नारायण.
त्याच्याशिवाय बाहेर पडत नाही.
होय ना? मग असं कर.
तोच माझ्या कोपरो.
प्रातःकाली उठ.
हा.
सचिन अजासरत स्नान कर आणि शिव मंदिरापर्यंत जा. हा, आणि शिव मंदिरात गेल्याबरोबर जो प्रथम पुरुष तुझ्या नेत्रासमोर दिसेल, त्या पुरुषाच्या कंठी प्रेममाला घालण्याचा जतन. हा.
असं काय सहजासहजी फुकट गावणार नाही. इतके खटापटी केलं तर जमणार नाही. तुम्ही ह्याचा काय सांगताय?
मी सांगतोय.
बाबा, अहो असे ना काय, एक वेळ प्रयत्न करायला काय हरकत आहे?
सांगतो.
साक्षात त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळेल.
बघा तुमच्या शब्दात
ब्रह्मवाक्य जनार्दना, ब्राह्मणाच्या मुखाटे निघालेले शब्द हे आतापर्यंत तंतोतंत सत्य ठरले.
हा.
पाया.
असं जर का केला असेल तुझा पुढील जीवन सुखमय होणार आहे.
असा जर असा तर त्या शिवाच्या देवळात एका खालायचं बघूया तरी तुमचे शब्द काय असेल.
जीवनात सुखाचे दिवस येणार आहे.
नाट्यस्कोप दशावतारातील एक उत्कृष्ट स्त्री कलाकार कैलासवासी दशा बाबा.
व्यवस्थित न्हावी ऐकलं न्याय नाहत आणि देवळात जाऊया तेव्हा.
मग माऊली आशीर्वाद असा.
मंगलमय आशीर्वाद,
ऐकलं ऐकलं
कृपा दृष्टी.
मंगलमय आशीर्वाद.
एकापेक्षा दोन दिवस वाचवचे असा नाही तर देवाच्या मनात काय असत असं चल पोरा चल ऐकलं.
हा.
बाबा आले आम्ही. बाबा.